एकदा स्वागत आहे. कशा आहात सर्वे? ठीक आहात ना? मी पुन्हा एकदा तिकडेच आलेली आहे. Swami Anubhav सुरुवात आपण परत करूयात तिथूनच जिथं मी थांबली होती. सर्वांनी live ला यावी. तर आपण सुरुवात करूयात, तवर येतात आपले मेंबर्स. बघा आमचा देवारा कसा दिसतो. तर मग झालं असं, मग मला तो गाणं खूप आवडायचं. मी पुन्हा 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 लावला, आवडलं. मग मोबाईलवरती इंस्टावरती रील्स पाहत होते. रील्स पाहता पाहता प्रत्येक वेळेस स्वामींचा काहीतरी काय असं बोलायचं हे ते असं आलं होतं वाक्य वगैरे, ते मग खूप आवडलं मला. त्यानंतर मग मी घर वगैरे बदलले वगैरे नाही का. मग बरेच लोक मला असं म्हणजे शेजारी पाजारी आमचे जे म्हणत होते की बाबा करा स्वामींचं करा, स्वामींचं करा. मग मी सुरुवातीला काय केलं, स्वामींचं नामस्मरण करा ह्याचा अर्थ मला समजलं नव्हतं. मग मी आहे ना भांडायची, मनातल्या मनात स्वामींचं गाणे लावायचं आणि मनातल्या मनातच आपण स्वामींशी भांडत बसायचं ते पूर्ण गाणं संपेपर्यंत. नामस्मरण कसं करायचं हे माहिती नव्हतं मला. मग एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सतत असंच नाही का एक 8 दिवस मी नुसती त्यांच्याशी भांडत राहिले आणि सांगत राहिले असं बाबा तसं माझी अडचण आहे, मला असं असं त्रास आहे. पहिला चमत्कार माझ्या संग त्या घरामध्येच झालं मला असं वाटतो की नामस्मरण मी करायला बसले, थोडे दिवस चांगले झाले. नंतर मला कळालं की नामस्मरण कशाला म्हणतात. मग मी नामस्मरण करायला बसले. घरामध्ये पूर्ण घरात धूप पसरलेला होता, घरी कोणीच नव्हतं, मी आणि माझा बाळ होता, मिस्टर कामाला गेले होते. घरात पूर्ण धूर पसरला होता, लहान होतं बाळ, तो तर झोपलेला होता. मग तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे ह्याच टायमिंगला मला असं वाटतं 6:30 6:45च्या दरम्यान मी दिवाबत्ती केला आणि मग नामस्मरण करायला सुरुवात केली. आणि मग नामस्मरण करायला चालू केलं मी. तर मला आहे ना असं घरात आलेलं जाणवलं आणि स्वामींची जी अशी मोठी शॉल असते ना, ते वन साईड असं घेतात ते शॉल, तसं तो शॉल माझ्या इथे चेहऱ्याला लागला. असं तो चेहऱ्याला माझा असा शॉल लागून देवघरात असं आले माझे Swami आणि ते ऐकतात ते.
कोणचा भाड्या आहे रे तू? आणि मग असं झालं, स्वामींचा फर्स्ट टाईम अनुभव मला तवा आला. मला असं ते शॉल लागलं, मला ते जाणवलं. मग मी काय केलं, डोळे नाही उघडले, मला असं जाणवलं. नंतर नामस्मरण वगैरे सगळं झालं, मी डोळे वगैरे उघडले तर घरात सगळं प्रचंड प्रमाणे असं वास येत होता आणि धूर पसरलेला होता सगळीकडे. मला ते खूप छान वाटलं. पहिला अनुभव मला तवाच आला. नंतर ना मी एक 8 दिवसानंतर घरी तेल संपलं होतं, गोड तेल मला असं वाटते. ते तेल लावायलासुद्धा, दिवा लावायलासुद्धा माझ्याकडे तेल नव्हतं. तर मग मी काय विचार केला की बाबा चला संध्याकाळ झाल्या, आपलं दिवाबत्ती वगैरे करावं. मग दिवाबत्ती वगैरे करावं, मग तेल कॅटलीमध्ये पाहिलं तर तेल नव्हतं, थोडंसं कमी होतं. मग मी म्हणलं बाबा आत्ता आपण जर दिवाबत्ती केलो तर मग खायला तेल नाही उरायचं नाही का, असा विचार करून मी काय दिवाबत्ती केलेला नाही, मग सोडून दिला. त्याच दिवशी रात्री मला असं स्वप्नात आलं, Swami असे चालत आले, भरभर भरभर मला असं वाटतं चालत आले आणि मला म्हणाले, अगं ते दिवा नाही लावत का? बरं ठीक आहे, खा मग दोन्ही दोन्ही हाताने, असं म्हणाले मला. मग मी एकदम पटकन उठले आणि बघितले आजूबाजूला तर कोणी नव्हते. मग मी परत झोपले. मग माझ्या झोप लागल्यावर माझ्या डोक्यावरनं असं हात फिरवलेलं मला जाणवलं आणि मला म्हणले, दोन्ही दोन्ही हाताने खा आता करून, मला दिवा नाही लावलंस ना, असं. दुसरा अनुभव मला तवा आला. मग मी पटकन उठले. त्यानंतर मग मला काय एवढं नवीन नवीन सेवेकरी असल्यामुळं मला काय एवढं जाणवलं नाही. सुरुवात तसंच करत करत गेली. मग मला थोडंसं वेड लागलं त्यांच्याबद्दल आणि थोडंसं त्यांच्याबद्दल माहिती करून घ्यायला लागली. मग तेवढ्यात महाराजांचं सिरियल चालू झालं, Swami समर्थ महाराजांचं. मग पुढं वाढत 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 गेल्या त्या सगळ्या गोष्टी. मग नामस्मरण भरपूर झालं. मग मी पहिला 9 गुरुवारचा उपास मला करायचा होता. 9 गुरुवारचा उपास सुरुवात केली. 9 गुरुवारच्या उपासमध्ये प्रचंड वेळेस मला अनुभव आलेले आहेत, पण मला सांगता नाही येणार की कसे कसे अनुभव आले, कारण ते व्हायला आणि करायला असं मला माझ्या डोक्यात एवढं लक्षात नाही आलं, ते अनुभव स्वामींचेच होते म्हणून. त्यानंतर ना 9 गुरुवार उपवास केला. शेवटच्या गुरुवारी सुट्टी घेतली मी आणि सगळा बेत केला. मी तुम्हाला फोटो टाकेनच. त्यावेळेस मोठा चमत्कार झालेला आहे, ते मी तुम्हाला सांगते. स्वयंपाक थोडक्यात सांगते आता. स्वयंपाक सगळा केला, स्वयंपाक बनवला, 12 प्रकारचे स्वयंपाक बनवलं मी आणि 2 मुलींना जेवू घातले आणि 2 मुलीला जेवू घालून पुस्तक दिले महाराजांचे, प्रसाद सगळा शिरा वगैरे वाटप केला. त्यानंतर माझं पण दिवसभर उपास असल्यामुळं मीसुद्धा उपास वगैरे सोडली आणि दरवाजा लावून आपली मी रात्रीच्या वेळेस झोपली. त्यानंतर काय झालं, रात्री झोपलो आम्ही आणि मग सकाळी मी उठले, नेहमीप्रमाणे उठले. त्या रात्री काय झालं हे मला माहिती नाही. मग मी सकाळी उठलं वगैरे, उठून वगैरे झाल्यावर मग झाडू बिडू, देव खालीच मांडले होते ना मी, झाडू वगैरे मांडायचं म्हणून झाडू वगैरे मारायचं म्हणून मी पूजा वगैरे मांडलेली मी काढले. आणि स्वामींचे जे नैवेद्य मी ठेवला होता तिथकडे मी एवढं लक्ष नव्हतं दिलेले. तर अचानक माझं लक्ष गेलं, अरे म्हणले मला असं जेवणात मी असं ताटात मी जेवण ठेवलं होतं आणि जेवणाच्या ताटामध्ये सगळा स्वयंपाक तसाच होता. जेवणाच्या ताटामध्ये मी एक वाटीत दूध ठेवलं होतं, त्या वाटीमधलं दूध संपलेलं होतं, गायब झालेलं होतं. म्हणलं हे असं कसं काय झालं, दूध संपलं, दूध संपलं. मग भात वगैरे कालवलं, मी बघितलं, बाबा बाबा काय झालं का, काहीच नाही, सगळा स्वयंपाक तसाच होता, वाटीतलं दूध संपलेलं होतं. आता यातला पुढचा अनुभव मी तुम्हाला नंतर शेअर करेन. आता गुड नाईट.